सर्व कोल्हापूरकरांना नमस्कार. मित्र हो, कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्हा पनवेल रहिवासी संघाच्या वतीनं दिनांक नऊ मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त कोल्हापूर रत्न सन्मान गौरव पुरस्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील मुंबई, नवी मुंबई, वसई विरार, पालघर, बदलापूर, पनवेलपर्यंत कोल्हापूरवासीय सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये ग्रामीण भागातून आलेले सर्व मुंबईवासीय, याच्यामध्ये उद्योजक असतील, शासकीय नोकरदार असतील, अधिकारी वर्ग असेल, खेळाडू असतील, त्याचप्रमा प्रमाणे विविध तालुक्यातील सर्व क्रिकेटप्रेमी असतील, या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित आवर्जून उपस्थित राहायचं आहे. आपल्या कोल्हापूरकरांचा हा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वांनी ह्या कोल्हापूरकरांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. या कार्यक्रमासाठी पनवेलचे स्थानिक आमदार, खासदार, त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार, त्याचप्रमाणे मी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपला जिल्हा, आपलं कोल्हापूर म्हणून या कार्यक्रमासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचे आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.